नमस्कार मंडळी, डॉक्टर, प्रभावी वक्ते, अभिनेता, अव्वल राजकारणी असे व्यक्तिमत्व असणारे दिग्गज कलाकार, सगळ्यांचे आवडते व्यक्ती म्हणजे डॉक्टर अमोल कोल्हे. Chhatrapati Shivaji Maharaj आणि Chhatrapati Sambhaji Maharaj अशा दोन्हीही भूमिका साकारून अमोल कोल्हे घराघरात जाऊन पोहोचले आहेत. एवढंच काय तर सध्या साधी वेशात जरी त्यांची टी व्हीवरती जाहिरात पाहिली तर लहानपासून ते म्हातारवयांपर्यंतची व्यक्ती संभाजी या नावानेच संबोधते. असे डॉक्टर अमोल कोल्हे हे एक भारतीय चित्रपट अभिनेते तसेच राजकारणी आहेत. स्वराज्यरक्षक संभाजी या मराठी टी व्ही मालिकेत त्यांनी Chhatrapati Sambhaji महाराजांची भूमिका केली आहे. तसेच ते प्रभावी वक्ते देखील आहेत. तसं पाहायला गेले तर ते डॉक्टर आहेत. आज आपण या दिग्गज कलाकारांची पत्नी नेमकी कोण आहेत हे जाणून घेणार आहोत. तर डॉक्टर अमोल कोल्हे यांच्या पत्नीचे नाव अश्विनी कोल्हे असे आहे. अश्विनी कोल्हे या सुद्धा डॉक्टर आहेत. डॉक्टर अश्विनी कोल्हे या के ई एम या रुग्णालयात दोन हजार नऊ पासून कार्यरत आहेत. एक यशस्वी अभिनेता ते राजकारणी या त्यांच्या प्रवासात त्यांच्या पत्नीचा खूप मोलाचा वाटा आहे. त्यांच्या लग्नाला सोळा वर्ष झाली आहेत. या जोडप्याला दोन मुलं देखील आहेत. मुलगी आद्या आणि मुलगा रुद्र अशी नावं आहेत. तर मंडळी, हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून सांगा आणि ही माहिती आवडली असेल तर नक्की लाईक करा. धन्यवाद.